ए कुणाचे आहेत बाया बैल? काय सांगितले?
सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. दातावर कसे आहेत?
चार दस सात दस.
चार दात सहा दात. झोपले?
हो, गाडीला झोपले.
गाडीला झोपून बघितलेत.
हा.
कामाचं सांगता येत ना काही.
आता कामाला जा.
गाडीला पक्के चलतेत का पण?
हा पक्के. राहणं शिल्लक नाही झोपायला.
हा ना हा ना, पण गाडीला जरी चालले तरी सांगता येतं ना आपल्याला गाडीला पक्के आहेत म्हणून.
हम्म, पेरण्या झाल्यात. हा हा.
कमी जास्त बरं, नंबर सांग.
होते ना. ब्याण्णव चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव बहात्तर तेरा.
ठीक. हेच होते ना काल टाकलेले?
हम्म.
ए, यांची किती पाहू ना बैलांची किंमत? किंमत काय सांगितली?
एकदा
एक दहा. कोणत्या गावचे आहेत?
कोरडेवाडी.
कोरड्याची वाडी. द्यायचं घ्यायचं काय होईल? द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल ना.
कितीपर्यंत होते काय सांगा ना.
बोला ना तुम्ही.
काय आपल्याला टाकायचं ह्याला चॅनलला टाकायचं, आपल्याला घ्यायचे ना. कितीपर्यंत होते?
लाखापर्यंत.
लाखापर्यंत. मोबाईल नंबर आहे का? सांग.
नव्वद बावीस एकाहत्तर छप्पन एकसष्ट.
नव्वद बावीस एकाहत्तर छप्पन एकसष्ट. ना ना इकडे बैल आणले काय?
ती त्यांना म्हणलं ते तुला म्हणलो जर ह्या पोरला पड्या तुला काय का- जी लागलं तुला सांगायला लागलं मी आता तू म्हणलं जाऊन ते- ती यायच्या आत. नाही नाही पण एक आहे या तुला मग आता तू म्हणल्यावर मग आता तुला वाट्या गेले मग ते पोरगा काय म्हणतात पण त्यांना म्हणलं पाच कमी होती.
काय करायचं मग?
सांगा. हे बघ काय तू आता रोज असताना तुम्हाला तुला काय बोलून सांग पहिले सांगितलं पण आता तुला माहिती जर हे जर लबाड बोलला असलं ना मग बोल.
कंपना सांगाय किती आहे त्यांची? सांगाय किंमत किती?
एकदा
एकदा.
खरंच म्हणा एक.
तर पाहताय मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये सांगाय. त्यांचा व्यवहार होईनच, व्यवहार जुळत जुळत आलेला त्यांचा. सध्या बाजार रेट असेच चालू आहेत मित्रांनो. बोला. हो बनवू ना.
ठीक आहे, पुढं
कसे आहेत दातावर कसे ते?
चार दात सहा दात.
कोणता आहे चार कोणता सहा?
तांबडा चार दात आहे, मोरा सहा दात.
मोरा सहा दात आहे. का माफी मला सगळ्या गॅरंटी दे.
सगळे गॅरंटी. हा,
बरं, काय यांची किंमत सांगायला?
त्यांचे सत्तर हजार.
सत्तर हजार सांगायला.
व्यवहारात कसे होते काय?
काय नाही, कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होईल. बरं, शेती कामाला पक्के आहेत ना?
हा, पक्के पक्के.
बरं, सांगा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट डबल झिरो अठ्ठावीस, शिवाजी पोते.
हां. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून जर्सी बैलजोड खरेदी करू शकता ज्यांना करायची ते. कारण की हे चार दात आहे, हे सहा दात आहे, अजून बैल एक एक मूठ आराम के साथ वाढते. तुम्ही ही बैलजोड खरेदी करू शकता. काय सांगितले हो?
सांगा एक पाच
एक पाच. कोणत्या गावचे आहेत?
वाढवा
वाढवाना. तालुका कोणता येतो तुम्हाला?
तालुका जिल्हा बीड.
बीडच येतोय. कोणतं गाव म्हणजे?
वाढवाना.
वाढवाना. शेतकरी आहेत.
शेतकरी.
कितीला होतील काय फायनल?
होईल ना काही गिऱ्हाईक आले.
तरी किती अंदाज?
सगळी कामाची गॅरंटी आहे.
सगळ्या गॅरंटीत देणार. कितीपर्यंत?
पंच्याण्णवला, नव्वद पंच्याण्णवला देऊ.
नव्वद पंच्याण्णव पर्यंत द्यायचे.
गरीब आहे, सगळी गॅरंटी.
मारायची बी खात्री.
सगळी सगळी का कामाची ग- मारायची.
ठीक. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहुल मुळे.
हां, मोबाईल नंबर.
नव्याण्णव एकवीस बावीस दहा अकरा.
ठीक. तर मित्रांनो, अं, शेतकऱ्याची बैलजोड आहे. दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. ए, कुणाचे आहेत भैया? काय सांगितले यांचे किंमत? काय सांगितली? एक दहा. कोणत्या गावचा आहे? कोणती वाडी? अनपलवाडी. शेत शेतकरी आहे का? शेतकरी आहेत का व्यापारी आहेत रे? कितीला होते ना फायनल काय? लाखाच्या आत बाहेर द्यायचे. बर, मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव नव्याण्णव सत्तावन्न किती? चोवीस त्रेसष्ट. ठीक. मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉल करा. शेतकऱ्याची बैल जोड आहे. लाखाच्या आत बाहेर जरी म्हणले तरी व्यवहारात कमी जास्त करून देते. फोन करून त्यांना खरेदी करू शकता. बाबा, काय सांगितले बैलांचे? एक लाख तीस हजार. शेतकरी आहेत? कोणत्या गावचे आहेत मामा?
ज्वाला.
ज्वाला. मोबाईल नंबर आहे का? सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकशे ऐंशी एकशे त्र्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकशे ऐंशी एकशे त्र्याहत्तर. कितीला होतील मामा फायनल फायनल?
देऊ की काय कमी जास्त, काय सांगितलं म्हणजे काय त्याला
हो ना, पण तरी एक अंदाज येतो शेतकऱ्याला बी घेण्यासाठी, कितीपर्यंत होते फायनल?
एकवीसला देऊ.
बर, तर मित्रांनो दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा व खरेदी करू शकता. शेतकऱ्याची बैलजोड आहे, मारायची वगैरे सगळी गॅरंटी.
हा, सगळे गॅरंटी. बाया पोराला बी मारलं तरी.
बाया पोराला सध्या मारीत नाही. अच्छा, कोणता म्हणजे ह्यातलं एक चार दात आहे का? अच्छा, हे चार दात आणि ते कोड दात आहे. ओ व्यापारी, व्यापारी किती ह्याचे?
हा, हे जे पंचेचाळीस, हे दोन दात आहे, हे जे तीस, हे जर्शिया दुसरा आहे, त्याचे सत्तावीस.
पंचेचाळीस. ह्याचे किती? दोन दात. ह्याचे किती? तीस हजार. हे जर्शाचे दुसरा ह्याचे किती? सत्तावीस. पुढचे
पुढचे चार चार दातावर आहेत सगळे.
ह्यांचे किती अलीकडचे?
आळल्या त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कामा बिमाचे पक्क्या बोलीत आहेत.
सगळे चालू आहेत, पक्क्या बोले सगळे.
त्याच्या पलीकडचे ते सहा सहा, त्यांचे किती?
त्याचे सहा सहा दात आहेत ते, त्याचे नव्वद.
नव्वद हजार.
हा, ते सगळे बोलीत आहेत.
नंबर सांगा, नंबर सांगा.
गैरदास माघारी. नव्याण्णव एकवीस सत्तावन्न सेहेचाळीस झिरो एक.
हा,
सुरेश कुरुंद,
गाव कोणतं आहे तुमचं?
डोंगरेवाडी, तालुका वाशी. त्याचा फोन क्लिअर.
गावरान. कुणाचे आहेत गावरान? कुणावाले? काय सांगितले यांचे?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी
किती? पंच्याऐंशी हजार. शेतकरी व्यापारी आहेत का?
व्यापारी
कोणत्या गावचे?
आढळा बरोबर.
आडाळा बोरगाव. कितीला होते फायनल काय?
देऊ कमी जास्त करून काय
किती? सत्तरच्या आत बाहेर?
नाही नाही ऐंशीच्या मेळात देऊ.
हा, ऐंशीच्या मेळात. ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर.
पोपट गोविंद हगारे.
हा, मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी एकाहत्तर अठ्ठावन्न.
हा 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 ठीक. काय सांगितले रे यांचे? नव्वद. कितीला मागते शेतकरी?
पंच्याहत्तर पर्यंत मागे.
पंच्याहत्तर पर्यंत मागणी चालू आहे.
कामाला पूर्ण फुल घेणार.
पूर्ण गॅरंटी देत. मोबाईल मोबाईल नंबर सांग बरं. नंबर सांग.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौदा एकसष्ट बेचाळीस.
हा, ते जर्सी कुणावाला आहे रे? यो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव बघत आहेत तुम्ही. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा चॅनलला, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला देखील फॉलो करा मात्र विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व जास्तीत जास्त लाईक करा. अ, काय सांगितले यांचे? एक लाख चाळीस हजार जुळलेले. यांचे सहा सहा दात एक लाख पस्तीस हजार. हे शिंग चालू आहे, हे कसे दाताला? चार दात, दोन दात. यांचे काय सांगितले? काय सांगितले म्हणले किंमत? पंच्याहत्तर. नंबर सांगा. हा ठीक. दिलं ना ना किती दिले? एक्क्याण्णव. हो ना, काय सांगितले बैलाचे? कुणाचे? काय सांगितले? एक पाच. दातावर जुळलेत का? शेतकरी व्यापारी? कोणत्या गावचे? सातेफळचे. कितीला होते ना काय फायनल? फायनल नाही, तुम्ही सांगा आम्हाला. ती आम ह्याच्यावर टाकायचे, चॅनलला टाकायचे आपल्या. हा, कितीपर्यंत होते ना काय? बर, मोबाईल नंबर असला तर सांगा.
हजार पंच्याण्णव झिरो तीन पंधरा अकरा अठ्ठावीस.
हा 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 ठीक. आज एकच आणली काय?
ही चार आहेत.
हे ते कसे?
ते चांगले
नाही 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 त्यांची किंमत किंमत काय आहे त्यांची?
यांची किंमत पंच्याऐंशी ला द्यायची फायनल.
पंच्याऐंशी द्यायचे. बर, गाव सातेफळ ना?
सात.
अरे काय सांगितले ते काळ्याचे?
सांगायला बेचाळीस आहे.
दातावर कसं आहे?
दात सहा दात आहे.
सहा दात.
हा, ह्यो कड जातोय, चार टाणाच्या बोलीत आहे.
बर. पांढरा?
हो,
चार टनाच्या बोलीत आहे. त्याचे किती?
सांगायला सत्तर आहे.
हे जोडीमध्येच आहेत का?
हा, जोडीमध्ये.
त्यांचे काय आहे?
सांगा पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायला. बर. इकडचे जर्सी?
त्यांचे ऐंशी हजार.
त्यांचे ऐंशी हजार. सांग मोबाईल नंबर.
त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर झिरो पाच.
हा. अटे.